नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज तुमच्या सगळ्यांचा मला खूप म्हणजे खूप दिवसापासूनच मेसेज होता की दादा, तू जसं सांगितलं की प्रेफरन्स वगैरे टाकता येईल का सेकंड राऊंडचा, आम्ही फ्लोट केला असल्यावर, आम्ही जर कॉलेज रिजेक्ट केला असल्यावर काय होईल, टाकता येईल का, टाकता येईल का? एवढ्या वेळेस तुम्ही विचारलं की मला सेल्फ डाऊट यायला लागला की मी जे वाचलंय, मी जे ऐकलंय, कारण काही टीचर लोकंसुद्धा म्हणत होते की तुम्हाला ॲड करता येत नाही म्हणून. पण जे मी खूप सगळे जे विद्यार्थी फ्लोट करायला गेले होते त्यांच्यासुद्धा टीचर लोकांना ते प्रॉस्पेक्टमधल्या काही गोष्टी त्यांना दाखवल्या, जेणेकरून त्यांनी पण अलाउड केलं त्यांना फ्लोट करण्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फ्लोट केलेलं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रिफ्यूज केलेलं आहे, त्यांच्या या ठिकाणी ऑप्शन जे आहे तर ते नवीन प्रेफरन्स टाकण्याचं आलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचे नवीन प्रेफरन्सेस जे आहे तर ते टाकू शकता. आता ज्या विद्यार्थ्यांना पहिलेच एखादं कॉलेज लागलेलं आहे, फॉर एक्झाम्पल अकोला हे कॉलेज एखाद्या मित्राला लागलं आहे आणि आता यानं काय केलं आहे समजून घ्या, अकोलाच्यावरती धुळे वगैरे हे कॉलेजेस टाकलेले आहेत. तसं ॲक्च्युली त्यांनी टाकलं नव्हतं पाहिजे, हा प्रेफरन्स टाकलेला चुकीचा आहे, ओके. पण त्यांना फॉर एक्झाम्पल त्याच्या कन्व्हिनियन्सनुसार टाकला असेल, त्याला जवळ पडत असतील बाकीचे कॉलेजेस, त्यानुसार जर त्यांनी टाकलेला असेल, असा जर त्यानं विचार केला, म्हणजे त्यानं कॉलेज वाईज विचार न करता त्याच्या घराच्या अंतराजवळ विचार केलेला असेल, तर मित्रांनो आता जर त्यांना प्रेफरन्स जर टाकले नाही आणि फ्लोट केलेला असेल, त्याला अकोला मिळालेला असेल, तर त्याचे मागच्या राऊंडचे प्रेफरन्स कंटिन्यू होऊन त्याचे हे वरचे सगळे कॉलेजेस आहेत त्यांच्यासाठी विचार होईल. पण त्याला जर आता प्रेफरन्स चेंज करायचे आहे तर तो या ठिकाणी नवीन प्रेफरन्स टाकू शकतो, त्याला प्रेफरन्स एडिट करू शकतो आणि नव्यानं त्याची लिस्ट जी आहे तर ते टाकू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही प्रेफरन्सेस जे आहे तर ते ॲड करू शकता किंवा जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांनी रिजेक्ट केलेलं आहे कॉलेज किंवा रिफ्यूज केलेला आहे त्यांनीसुद्धा नवीन प्रेफरन्सेस टाकायचे आहे, जेणेकरून ते पुढच्या राऊंडसाठी कन्सिडर होतील. मी परत एकदा सांगतो, ज्यांनी कॉलेज रिफ्यूज केलेले आहे आणि ज्यांनी कॉलेज जे आहे किंवा कॅन्सल केलेलं आहे, कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग केलेली केलेली नाही आहे, त्यांनी कृपया या ठिकाणी प्रेफरन्सेस टाका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये अलाउड होईल. आता मी तुम्हाला परत सांगितलं, तुम्ही मला परत परत विचारू नका तेच डाऊट्स, ओके. चला तर मित्रांनो, ही होती अपडेट. त्यानंतर आज सकाळी जी आहे नऊ वाजता, म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस तुम्हाला लिस्ट जी आहे तर ती येऊन जाईल आपली कट ऑफची पहिल्या राऊंडच्या, त्या संदर्भात सुद्धा आपण बोलूयात पुढे. आणि मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत चांगले कॉलेजेस मिळाले नाही आहे आणि चांगले कॉलेज मिळालेला मिळायला पाहिजे, यासाठी माझ्या काउन्सिलिंगचे तुम्ही बघितलं असेल, पुण्याला मी डायरेक्ट लाईव्ह प्रूफ दाखवलं कोण कोण कुठं कुठं लागलेलं आहे. सो तुम्हाला जर जॉईन करायचे असेल तर मी तुम्हाला बेस्ट लिस्ट जी आहे तर ती ऑल ओव्हर महाराष्ट्र देईल. त्यासाठी तुम्हाला नऊशे नव्याण्णव आणि चारशे नव्याण्णव या दोन्हीपैकी प्लॅन तुम्ही घेऊ शकता. नऊशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला लास्टपर्यंत गायडन्स मिळेल आणि चारशे नव्याण्णवमध्ये येणारे हे जे राऊंड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला गाय गायडन्स जे आहे तर ते मिळेल. मित्रांनो, नोट्स वगैरे जे आहे तर ते सगळ्यांना मिळणार माझ्याकडून, त्यानंतर असिस्टन्स जे आहे तर ते मिळणार पुढच्या येणाऱ्या राऊंडसाठी. तर मित्रांनो, ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी सत्तर अडतीस एकोणनव्वद एकतीस अठ्याहत्तर या नंबरवरती पेमेंट करून तुमचं स्क्रीनशॉट पाठवून, तर त्या ठिकाणी लवकरात लवकर जॉईन करून घ्यायची आहे. आम्हाला डिटेल्स द्यायची आहे लवकर आणि आम्ही तुम्हाला तुमची लिस्ट जी आहे तर देऊ, जेणेकरून तुमचा बेस्ट कॉलेजला नंबर लागेल. तर मित्रांनो, अशी होती इन्फॉर्मेशन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.